अख्ख्या भारतामध्ये ज्या ज्या वेळेस गव्हाणीचा विषय येते किंवा शेळीपालनाचा विषय येते, चारा टाकल्याच्या नंतर ही जी खाण्यासाठी जी गव्हाण बनवली जाते, त्याला कोणी dawan म्हणतंय, कोणी गव्हाण म्हणतंय, ही बनवायची कशी किंवा मार्केटमध्ये जे अवेलेबल आहेत त्याच्यातली नेमकी कोणती निवडायची, नवीन शेळीपालन करणाऱ्या माणसाच्या मनामध्ये हा येणारा, प्रत्येकाच्या मनात येणारा मोठा प्रश्न आहे. काय होतं, हे जर एकदा गणित हुकलं की रोजचं आहे ना, दिवसातून 3दा चारा खाता शेळीला, ते चुकलेल्या किंवा हुकलेल्या गोष्टीमध्ये अडचणी अडथळे भरपूर येतात. म्हणून या व्हिडिओमध्ये गव्हाण नेमकी कशी असावी, ही गव्हाण ती कोणत्या प्रकारची असावी आणि आपल्याला उचलून ठेवण्यासाठी किंवा वातावरणानुसार कोणती गव्हाण सोपी राहील, त्या गोष्टीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. नवीन लोकांसाठी सांगतो, मी सतीश रणेर, तुम्ही पाहताय आधुनिक शेती म्हणजेच Modern Farming YouTube channel, शेळी पालनाच्या दुनियेमध्ये खडानखडा माहिती देणार हक्काचं चॅनल. मार्केटमध्ये सध्या सगळ्यात जास्त हवा आहे किंवा सगळ्यात जास्त लोकांना सोपी वाटेल ती ही गव्हाण. त्या गव्हाणीचं स्ट्रक्चर सुरुवातीला सांगून देतो. एक जो आपल्याकडे प्लास्टिकचा ड्रम असतो, केमिकलचे ड्रम जे कंपनीमध्ये किंवा मोठमोठ्या कन्स्ट्रक्शन मध्ये वापरले जातात, तो ड्रम कापायचा, त्याचे दोन करायचे. दोन केल्याच्या नंतर अर्ध्या ड्रमची ही एक गव्हाण होते आणि अर्ध्या ड्रमची दुसरी गव्हाण होते. आता उदाहरणार्थ या बाजूला आता आपल्या आफ्रिकन बोरसाठी जी ठेवलेली आहे, इथं दोन शेळ्या, हे दोन बोकडं खाली पद्धतशीरपणे, एकदम सोपी सुटसुटीत, म्हणजे एका ड्रम मध्ये त्या दोन गव्हाणी तयार होतात. आणि सोपं आहे, जी 1 इंचचा इंगल असतो तुमचा, 1 इंचीचा नॉर्मल वाला इंगल, काही पट्ट्या आणि त्याचं स्ट्रक्चर वापरून बनवता येते. याला काहीच नाही, ह्या इथं एक साधा खिळा जरी मारला, छोटा खिळा, तरी बी ही गव्हाण बनते. ज्याला थोडस वेल्डिंगचं किंवा ह्या काटाकुटीचं काम येतं त्या माणसाला घरच्या घरी बनवता येते. ज्याला अजिबातच माहिती नाही त्या माणसाला एकदा तुमच्या वेल्डरला समजून सांगितलं की सोप्यात बनते. म्हणजे एकदम 10, 15, 20, 25 शेळ्या केल्या तर लय काही लागणार नाही सर. 7-8 शेळ्या एका याच्यात खातात, 3-4 गव्हाणी जर बनवायच्या असतील, हे डिझाईन एकदम सोपं आहे मार्केटमध्ये. आता ज्यांच्याकडे शेळ्या जास्त आहेत त्यांच्यासाठी वेगळं डिझाईन आहे. आणि ह्याचा सोपा फायदा एक आहे की उचलून बी नेता येते. मला इथं म्हणलं इथं, दुसरीकडे म्हणलं दुसरीकडे ठेवता येते. बरं, याच्यातलं पद्धतशीरपणे काढून घेता येते. मला पाण्यासाठी जर वापरायचं असलं त्याला पाणी बी टाकता येते जनावराला पिण्यासाठी. सगळ्या गोष्टीसाठी हे सोपं आहे. लहान पिल्ल्यांसाठी याच्यातच एक छोटा ड्रम भेटते. आता ही गव्हाण आहे. हे जे आपले पिल्ले आहेत हे जवळपास एक 7-8 महिन्याचे झालेले जे पाठरं आहेत त्या पिल्लांसाठी जर बघितलं याला वरी काहीच करायचं नाही. आता आपला ज्वारीचा कडबा टाकलेला आहे आणि हा छोटा ड्रम असतो, एक 300-350 रुपयाला भेटतो. त्याला काहीच बनवलं नाही, फक्त खालून एक स्टँड बनवलं, ही मस्तपैकी खाता आलं. ही छोटे सुटसुटीत गव्हाण बनवते ती छोट्या ड्रमची, मोठ्या ड्रमची मोठ्या शेळ्यांसाठी. हे एक डिझाईन झालं. आता बघूया दुसरं डिझाईन. महाराष्ट्रामध्ये बरेच दिवस लोकांच्या फार्मवर एक गव्हाण पाहायला मिळाली तुम्हाला, ती ही. आता ही कशी आहे बघा, हिला खालून पत्रा असतो गोल, जी दुसरी ड्रमची बघितली तसा इथं पत्रा असतो आणि लोखंडाची पूर्ण फ्रेम असते. याला एक गजाळी वगैरे लावून प्रत्येक शेळीला जेवढं पाहिजे तेवढं मुंडका आतमध्ये एका शेळीचं घालता येते आणि तिला खाता येते. मग तुम्ही याच्यात काही टाका. पण ह्या गव्हाणीमध्ये एक प्रॉब्लेम सगळ्यात मोठा पाहायला मिळाला. हा पत्रा तुमचा कालांतराने सडतो आतल्या बाजूचा. इकडे थोडं जवळ दाखव. आता हा पत्रा सडतो म्हणून याच्यामध्ये आमच्या मित्राने काय केलं, एक आमचे मित्र आहे धारूरचे अशोक चव्हाण म्हणून, खूप सुंदर फॅब्रिकेशनचं वेल्डिंगचं काम करतात. तुम्हाला जर कोणाला काही गोष्टी जर बनवून घ्यायच्या असेल, आपण जो गाडा बनवला होता बघा एक सामान नेण्यासाठी मोटरसायकलला अटॅच केलेला गाडा, तो गाडा त्यांनी बनवला होता. त्यांच्याकडेच ही गव्हाण बनवतात ते. त्यांनी याला गॅल्वनाइज कोटिंगचा पत्रा वापरलाय, म्हणजे जो पत्रा आपल्याकडे गंज लागत नाही, त्याला कोटिंग केलेली असते, पावडर कोटिंग असते, तो पत्रा 50 mm चा त्यांनी एक आयडिया वापरून, आणि माझ्याकडे जवळपास 6-7 महिन्यापासून आहे, एकही छट्टा डागही नाही तुमच्या कुठल्याही प्रकारच्या गंजाचा. म्हणजे सांगायचं म्हणजे याच्यामध्ये थोडंसं डोकं लावून करावं लागतं. ही गव्हाण चांगली आहे. त्यांचा मोबाईल नंबर पण आहे बघा, त्यांनी मस्त ऍडव्हर्टाइजमेंटसाठी मी म्हणलं माझ्याकडे एक डेमो द्या, मी व्हिडिओ मध्ये सांगेल. त्यांनी मोबाईल नंबर टाकलेला आहे इथं 9511229669. धारूरलाच आहे बघा, तेलगाव आणि धारूरच्या त्या घाटाच्या तिथे कोपऱ्यामध्ये त्यांचा, म्हणजे रोडच्या साईडलाच मस्त वेल्डिंग वर्कशॉप आहे, त्यांनी बनवलेली. नाही तर तुम्हाला कुठं तुमच्या जवळपास जर बनवून कोणी देत असेल तर अशी बनवावी. ही गव्हाण बनवताना एक काळजी सगळ्यात महत्वाची आहे की हिला तुम्हाला कलर करावा लागणार आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, हा पत्रा जो वापरताय हा गॅल्वनाइज म्हणजे GI coating वाला जो असतो का, तो पत्रा तुम्हाला वापरावा लागणार आहे. याची लांबी किंवा जे अंतर आहे मधलं किमान 6 ते 7 इंचाचा असावं. तुमच्याकडे जर खोपड्या शिंगाच्या शेळ्या असतील, खोपड्या शिंगाच्या म्हणजे आता ही शेळी बघा, हिच्या शिंगाची लांबी भरपूर मोठी आहे, तरी बी तिने याच्यातून मुंडकं घातलं का, तिला आयडिया असते, ती काय करते मुंडकं वाकून याच्यात मुंडकं घालते आणि वाकून काढते. जास्त शिंग जर असे फाटाळलेले असतील तर थोडं अंतर जास्त ठेवा. बारकी पिल्ल किंवा होण्या शेळ्या जर असतील तर मग किती अंतर थोडं कमी ठेवलं तरी चालेल. ही महाराष्ट्रामध्ये गव्हाण वापरल्या जाते. आता मी तुम्हाला तिसरी महत्वाची गव्हाण दाखवतो किंवा चौथी महत्वाची गव्हाण, जी NLM सारखे जे महत्वाचे प्रोजेक्ट ज्यांनी केलेले आहेत की वेगवेगळ्या योजना आहेत, सर आमच्याकडे 100 शेळ्या, 500 शेळ्या किंवा मोठी संख्या आहे शेळ्यांची, तिथं कोणती गव्हाण वापरावी. तर गव्हाण वापरते वेळेस काही गोष्टीची काळजी पण तुम्हाला घ्यायची, त्या पण गोष्टी सांगणार आहेत. चला आता बारकाव्याने लक्ष द्या, पुन्हा म्हणू नका की सर मला याच्यामध्ये थोडं डिटेलमध्ये कळालं नाही. ज्या लोकांच्या शेळ्यांची संख्या जास्त आहे, 50, 100, 200, 500, अशा लोकांना गव्हाणी या थोड्या मोठ्या स्वरूपात करायच्या. जसं आता आपल्याकडे 100च्या वर शेळ्यांची संख्या 125च्या आसपास, तर दोन्ही बाजूला आम्ही या ठिकाणी गव्हाण बनवली. मधला रो असा मोकळा आहे, तिकडून चारा आणायचा, या दोन्ही बाजूला टाकायचा, टाकल्याच्या नंतर शेळ्या येणार आणि बाहेर खाणार. पण इथं काही गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवाव्या लागतात. सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या ह्या गव्हाणीच्या वरची बाजू ओपन स्पेस मध्ये आहे का शेडच्या आतमध्ये आहे, कारण इथं पाऊस पडणार आहे आणि पाणी लागणार आहे. अशा वेळेला तुम्हाला याला तुमचा जो लोखंडाचा भाग आहे याला तुम्हाला कोणत्याही प्रकारचं जे काही रेड ऑक्साईड तुमच्याकडे मिळतं त्यानं या रेड ऑक्साईडने याला कलर करावा लागणार आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, त्याला ज्या वेळेस तुम्ही पत्रा लावायला, आता हा पत्रा आहे, हा जो पत्रा आहे तो हा पत्रा गॅल्वनाइज कोटिंग वाला वापरावा लागणार आहे. इथं पाणी पडलं किंवा थोडंफार तुमच्या पाण्यानं धुण्यात आलं काय जरी, बघा आतमध्ये जरी ठेवलं तुम्ही तरी बी पत्रा चालतो. आणि हा पत्रा ह्या गव्हाणीच्या आतल्या बाजूला, बारकावीची गोष्ट तुम्हाला जोडून दाखवतो अलीकडे, इथे बघा हे जे पाईप आहे ह्या पाईपाच्या खाली थोड्या अंतरानं पत्रा आम्ही इथे फिट केलेला आहे. इथे एक नट बसवलाय, इथे एक नट बसवलाय आणि इथे एक नट आहे. याच्या खाली याच्यामुळे, कारण शेळी जेव्हा तोंड घालणार आहे, शेळीनं तोंड घातल्याच्या नंतर तिला लागू नये. इथे कसल्याही स्वरूपाची ह्या पत्राला वेल्डिंग मारलेली नाही, वेल्डिंग अजिबात नाही, फिटिंग मध्ये बसलेला आहे, परंतु लागणार नाही. ह्या बाजूने पण थोडंसं अंतर सोडलेलं आहे. ही बारकावीची गोष्ट जर तुम्ही ठेवली तर तुमच्या गव्हाणीला काय प्रॉब्लेम नाही, बजेटमध्ये बनते बरं का. आता शेळी पालन करायचंय, 5-10 वर्ष या व्यवसायामध्ये तुम्हाला रमायचंय, तर या बारकाव्याच्या गोष्टी तुम्हाला माहित असल्या पाहिजे, म्हणून सांगतोय व्हिडिओमध्ये. तर ही खाली घ्या आणि खाली घातल्याच्या नंतर ह्या पत्र्याला किमान 2-3 वर्ष अजिबात काही होणार नाही. जरी भविष्यात प्रॉब्लेम आलाच तर हा पत्रा तुम्हाला हे नट काढून अलगद बदलता येतो. लोखंडाला कसल्याही स्वरूपाचा प्रॉब्लेम नाहीये. बरेच लोक इथं प्लास्टिकचे किंवा फायबरच्या गव्हाणी वापरतायत. मी 2-3 व्हिडिओमध्ये टाकलेल्या होत्या. जसं आपले तेलंगणाचे जे आपले प्रवीण भाऊ आहेत त्यांच्या फार्मवरती त्यांनी काय केलेलं, ते प्लास्टिकच्या गव्हाणी फक्त त्या असं पाईपाची फ्रेम बनवायची आणि त्याच्यामध्ये टाकायची. पण ती खर्चिक चालली ना, 1000 का 1100 रुपयाला फक्त ती 8 फुटाची प्लास्टिकची शीट भेटायली, बाकीचा तुमचा खर्चच आहे. आणि या पत्र्याला लागलेच किती पैसे, अतिशय स्वस्तात होते. कोणत्याही तुम्ही याच्या दुकानावर जर गेले तुम्हाला हा पत्रा मिळतो लोखंडाच्या दुकानावर. मग ही पद्धत आहे. ज्याला हा स्वरूपाचा म्हणजे बाहेरच्या बाजूचा सेटअप करायचा आहे त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे. प्लास्टिकही वापरा, मी नाही म्हणत नाही. काही जण म्हणतील सर तुम्ही जी आतली जी गव्हाण दाखवली तर ती गव्हाण जर इथं वापरली तर चालेल का? दादा ती गव्हाण जर इथं वापरली ना तिची रुंदी जास्त आहे. इथं कमीत कमी फक्त 1 ते 1.25 फुटच रुंदी चालते. याला जर तुम्ही 2 फुटापर्यंत किंवा 2.5 फुटापर्यंत जर रुंद करायला गेले तर हे शेप बिघडून जातो, शेळ्यांना खायला पण अडचण येते. आणि कमी चाऱ्यामध्ये काय होतं, एवढं जरी टाकलं शेळ्या आवडीने खातात. बघा आता इथे काय केलं, तुमच्या समोर हा कडबा ज्वारीचा कुट्टी करून टाकला, जवळपास सगळा खाल्लाय. इथे पण बघा आता शेळ्या रमून खायला. आता लय बखळ टाकलं, शेळी बाचर जनावर आहे, तिला तुम्ही जर जास्त टाकलं तरी ती चवणं लावणार आहे, कमी जर खाल्लं तर सगळं संपवते. म्हणून आता ती गव्हाण बाहेर फिक्स करताना येणार. इथं तुम्हाला एक तर प्लास्टिकची गव्हाण किंवा ही लोखंडी पत्राची अशा स्वरूपाची बनवता येईल. ह्या इथं बाहेर बनवायचे. प्रत्येकाला असे पाईपाचे कप्पे वगैरे करून 10 शेळ्यांसाठी जमते. आणि ती जी गव्हाण आतल्या स्वरूपातली आहे, जे आतमध्ये आपण तुम्हाला मी सांगितलं होतं, ती गव्हाणही तुम्हाला लागणार आहे. पण कधी असा तुमचा जो शेड आहे पावसा पाण्याच्या टायमाला, आता पाऊस आहे किंवा पाणी आहे, इथं पाऊस पडतो, हा ओपन स्पेस आहे, तर ती मध्ये ठेवण्यासाठी कामी येते. आतमधल्या बाजूला झडग्यामध्ये ज्यावेळेस पाऊस चालू आहे, थंडीचे दिवस आहेत, शेळी बाहेर काढता येत नाही, अशा वेळेला आतमध्ये एक एक गव्हाण ठेवायची आणि बाहेरच्या स्वरूपात. आता बघा शेळीच्या गरजेनुसार आणि तुम्हाला तुमच्या बजेटनुसार सगळ्या गव्हाणी या व्हिडिओमध्ये मी समजून सांगायचा प्रयत्न केलाय. मला नाही वाटत की याच्या पलीकडे अजून कोणत्या तरी डिझाईन तुम्हाला देण्याची आवश्यकता आहे. सिंपल आहे, साधं आहे, सोपं आहे. घरी करता आलं घरी करा, किंवा तुमच्या मित्र कोणाला किंवा आजूबाजूच्या एखाद्याला करता आलं त्याला दाखवून द्या. नाहीच मिळालं, अशोक भाऊचा नंबर दिलाय, त्यांना कॉल करा. मला काय त्यांच्याकडून कमिशन भेटत नाही. वाटल्यास त्यांना फोन लावून विचारला, सतीश सरला काय कमिशन दिलं का, रुपयाचं घेणं देणं नसते. पण त्या भावानं चांगलं डिझाईन बनवलंय आणि तुम्हाला घरपोच पाठवून बी देते, तुम्हाला पण बजेटमध्ये येईल, त्याचे काय लय काही कॉस्टिंग लावत नाही. तर त्यांच्याकडून घ्या किंवा तुमच्याकडून घ्या, कुठून बी घ्या, मला काही त्याचे घेणं देणं नाही. पण जनावराला साजेशी अशी गव्हाण बनवा, बरोबर आहे. आता हा व्हिडिओ गव्हाणीवर होता शेळीपालनाच्या दुनियेतला. तुम्हाला नेमका कोणता पाहिजे, तुमची नेमकी अडचण काय, कमेंट करून पाठवा किंवा मोबाईल नंबर दिलाय त्याच्यावर सांगा. शेळीपालनाच्या दुनियेत अडचण शिल्लक राहील नाही पाहिजे, कारण मी आहे सांगण्यासाठी, तुम्ही आहेत शेळ्या पाळण्यासाठी. तर आपल्याला फक्त महाराष्ट्राच्या ह्या शेळीपालनाच्या क्षेत्रामध्ये अडचणी दूर करून उत्पन्न वाढवायचंय, लोकांचा व्यवसाय चांगल्या ठिकाणी न्यायचा आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील आहे, तुम्ही प्रयत्नशील राहा. धन्यवाद.